नमस्कार, मी कोमल. माझ्या Komal's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण नवरात्री स्पेशल उपवासासाठी केळीचे चिप्स बनवणार आहोत. अगदी घरच्या साहित्यामध्ये काहीच काहीच लागणार नाही या केळीच्या चिप्ससाठी, फक्त आपल्याला केळी लागेल, तीही कच्ची. तर इथे कच्च्या केळीचे आपण चिप्स बनवणार आहोत. तर इथे कच्ची केळी घेतलेली आहे मी, पाहू शकता. पूर्ण कच्ची घ्यायची आहे, पिकलेली घेऊ नका, कच्ची घ्यायची आहे. दब दब आपण दाबल्यावर अशी दबू नये अशी आपल्याला केळी घ्यायची आहे. कच्च्या केळीचे चिप्स खूप छान होतात आणि तुम्ही नवरात्रीमध्ये उपवासाला खाऊ शकता. नवरात्रीमध्येच नाही तर तुमचे जे सोमवार असतात, शुक्रवार असतात, गुरुवार असतात, त्या उपवासाला तुम्ही हे केळीचे चिप्स खाऊ शकता. तर नक्की अशा प्रकारे बनवून बघा. तर अगोदर केळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. तर केळीचं साल हे केळीला पूर्ण गच्च धरून असतं, असं निघत नाही, म्हणून आपल्याला चाकूच्या साहाय्याने जे वरचा वरचा भाग आहे तो आपल्याला अश-, अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर मी केळ पूर्ण अशा प्रकारे सोलून घेते आहे. तर पाहू शकता इथे मी पूर्ण केळ जी आहे सोलून घेतलेली आहे. तुम्ही हाताला तेल लावून सोलून घेऊ शकता, कारण ते केळ सोलल्यानंतर आपले हात काळे पडू शकतात, म्हणून तेल लावा. त्याच्यानंतर मी केळी सोलत होते तिकडे फक्त एकच केळी सोलायची आपल्याला, एकत्र सगळ्या केळी सोलायच्या नाही आहेत, नाहीतर केळी जी आहे ती काळी पडू शकते, म्हणून आपल्याला एक केळ सोलायचं आहे आणि लगेच त्याचे चिप्स बनवायचे आहेत. तर तिकडे केळ सोलत होते तोपर्यंत तिकडे तेल तापायला ठेवलं होतं आणि लगेच आपल्याला चिप्स हे तेलामध्येच करून, अ, तळायचे आहेत. आपण बाजूला करून ठेवले जास्त वेळ तर ते चिप्स जे आहेत केळीचे काळे पडू शकतात, मग त्याची चव चांगली येणार नाही आणि कलरही थोडा चांगला येणार नाही, म्हणून आपल्याला जेव्हाचं तेव्हा करायचं आहे. तर अशा प्रकारे आता मी चिप्स एवढे करून टाकलेले आहेत एका केळीचे. तर प्र-, आपल्याला प्रत्येक वेळ एकाच केळीचं बनवायचं आहे आणि लगेच तळून घ्यायचं आहे. तर मस्त खरपूस असा झालेला आहे, लगेच कळतं, एकदम लागल्यानंतर एकमेकाला असं कुरकुर आवाज येतो, तेव्हा समजायचं की आपली केळी छान अशी, अ, तळल्या गेली आहे, कुरकुरीत चिप्स झालेले आहेत. आता मी लगेच ही तळत होती तोपर्यंत दुसरी पटकन साल काढून ती खिसून घेतली आहे आणि खिसल्या खिसल्या आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे केळीचे चिप्स तळून घ्यायचे आहेत. तशाच प्रकारे आपल्याला हे पण छान कुरकुरीत होजेपर्यंत अलटून पलटून दोन्ही साईडने जे चिप्स आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय मस्त केळीचे कुरकुरीत चिप्स तळल्या गेलेले आहेत. आता मी ह्याला पण बाहेर काढते आणि केळीचे चिप्स आपले रेडी झालेले आहेत खाण्यासाठी. वरून तुम्ही मसाला, मीठ, लाल तिखट वगैरे काहीही, अ, टाकू शकता, खाऊ शकता. जर तुम्हाला तिखट खायचं असेल तर तुम्ही वरून टाकू शकता. तर कुरकुरीत एकदम झालेले आहेत, नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणी जर नवीन असेल माझ्या चॅनलला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जा. ह्या नवरात्रीमध्ये एकदा तरी केळीचे चिप्स बनवून बघा, तुम्हाला खूप आवडतील. आणि आवडल्यास प्लीज एक लाईक करा आणि कसे झाले केल्यानंतर ते माझ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन उपवासाच्या रे रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.
हम्म.